प्रचार सभांचा धडाका लावलाय. पवारांनी सर्वाधिक जोर लावलाय तो बारामती, परळी, येवला आणि आंबेगाव मतदारसंघात. अजित पवार, छगन भुजबळ, दिलीप वळसे पाटील आणि धनंजय मुंडेंच्या मतदारसंघांवर त्यांनी लक्ष केंद्रित केलंय. पाहूया एक रिपोर्ट.
अजित पवार, धनंजय मुंडे, छगन भुजबळ आणि दिलीप वळसे पाटील, राष्ट्रवादीतले हे चार मोठे नेते शरद पवारांच्या टार्गेटवर आहेत. आधी बारामती, मग परळी, नंतर येवला आणि आता आंबेगाव मधल्या सभेतून शरद पवारांनी या नेत्यांवर शाब्दिक बाण सोडले. राष्ट्रवादी काँग्रेसमधल्या फुटीआधी दिलीप वळसे पाटील शरद पवारांसोबत सावलीसारखे वावरायचे. ते पवारांचे मानसपुत्रही मानले जायचे. पण त्याच वळसे पाटलांनी आपली साथ सोडल्याचं शल्य शरद पवारांच्या मनात. कालच्या आंबेगावच्या भाषणात हेच दिसून आलं. पवारांनी वळसे पाटलांचा उल्लेख गद्दार आणि गणोजी शिर्के असा केला.
त्यांनी एकच गोष्ट ठेवली, त्यांनी एकच गोष्ट ठेवली, त्यांनी गद्दारी केली. आणि जो गद्दारी करतो, तो जो गद्दारी करतो त्या गद्दारांना शिक्षा द्यायची असते. गणोजी शिर्क्यांनी गद्दारी केली ती महाराष्ट्र विसरलेला नाही. गणोजीला आता सुट्टी नाही. ज्यांनी गद्दारी केली त्यांना आता सुट्टी नाही. या निवडणुकीमध्ये वळसे पाटलांना शंभर टक्के पराभूत करा, करा, करा.
अठरा तारखेला समारोपाची सभा होईल, त्यावेळेला ते या सगळ्या प्रश्नाची उत्तरं मी त्या ठिकाणी दिल्याशिवाय राहणार नाही, एवढी गोष्ट आपण लक्षामध्ये ठेवा. कारण शेवटी.
हे झालं वळसे पाटलांबाबत. पवारांनी भुजबळांवर देखील असेच टोकदार वार केले. येवल्यातल्या सभेत पवारांनी भुजबळांना जेलवारीची आठवण करून दिली.
मंत्रिपदावर बसवल्याच्या नंतर काहीतरी उद्योग केले आणि त्याचा परिणाम ते फळ त्यांना शोधावं लागेल. त्यांना अटक झाली, तुरुंगामध्ये गेले. तुरुंगामध्ये गेल्याच्या नंतर सुद्धा अशा स्थितीमध्ये त्यांना कुणी भेटायला तयार नव्हतं. माझ्या घरची माझी मुलगी आणि आम्ही सकाळी त्यांना भेटून धीर देत होते.
परंतु आता ह्या गोष्टी ज्या आहे शरद पवार साहेबांनी बोलण्याची काय आवश्यकता होती मला काय कळलं नाही. कारण ती शिवसेना आमच्या सहित अठरा वीस आमदारांना शिवसेनेतून बाहेर काढण्याचं आणि शिवसेनाचं शिवसेना फोडण्याचं पुण्यकर्म जे आहे ते पवार साहेबांनीच केलं. परंतु अगोदर ह्या लोकांना घेऊन शिवसेना सोडण्यासाठी प्रवृत्त जे आहे चांगलं काम त्यांच्या दृष्टीने असेल तर ते पवार साहेबांनीच केलं होतं काय. आणि ते जर केलं नसतं तर कदाचित ही जी काय आहे फुटाफूट झालीच नसते ना. मी एकटा तर काय सोडू शकत नव्हतो ना शिवसेना. मला काही जरी वाटलं तर मी कसं सोडणार.
शरद पवारांचा धनंजय मुंडेंवरचा रागही लपून राहिलेला नाहीये. धनंजय मुंडेंबद्दलचा संताप पवारांनी वेळोवेळी व्यक्त केला. राष्ट्रवादीतल्या फुटीमागे धनंजय मुंडेच मोठी भूमिका बजावत होते असा आरोप पवारांनी परळीतल्या भाषणात केलाय.
अनेक अडचणी राजकीय पक्ष उभे केले, काही लोकांनी पक्ष फोडायचे काम केले. त्याच्यामध्ये तीन लोक प्रामुख्याने होते. पक्ष फोडणारे, राष्ट्रवादीमध्ये अंतर वाढवणारे, सहकाऱ्यांच्यामध्ये गैरविश्वास वाढवणारे दोन तीन लोक होते. आणि त्या दोन तीन लोकांच्यामध्ये कोण आहेत हे मी सांगण्याची आवश् आवश्यकता नाही.
बारामतीतल्या सभेत शरद पवारांनी अजित पवारांनाही आव्हान दिलंय. वयावरून टिप्पणी करणाऱ्या दादांना त्यांनी आणखी सोळा वर्ष आपली बाकी असल्याचं सांगितलंय.
तो माझा पुतण्याच आहे, मी टीका करणंही बरोबर नाही, कारण शेवटी वास्तविक लोणी भापकरकरांनो, मी मागे लोकसभेला सुनेत्राला उभं नको होतं करायला, माझ्याकडनं चूक झाली, मी कबूल केली. आता कारण नसताना ते उभं करण्याचं काम झालं आणि आता काही जण आता आमची शेवटची निवडणूक आहे, आमच्या नातवाला द्या. अरे कितीदा शेवटची निवडणूक, शेवटची निवडणूक. एकदा लोकसभेला झाली, सुप्रियाला मानाने त्या ठिकाणी निवडून दिलं, सुप्रिया तिथं पार्लमेंटमध्ये काम करते. आज एक तर लोणी भापकरकरांना माहिती आहे, निवडून गेल्यानंतर जी महत्वाची तीन खाते पद आहेत, दोन उपमुख्यमंत्री पद आणि एक मुख्यमंत्री पद.
या ठिकाणी भाषण केलं, ते भाषण मी ऐकलं. तुमचं भाषण ऐकल्याच्या नंतर मला असं वाटतंय की तुमचं माझं आता भांडण होणार. भांडण का? त्यांनी बोलत असताना सांगितलं की या वयात सुद्धा मी काम करतो, आणि मी काय म्हातारा झालो.
बाकी काय बोला, अहो चौदाची वेळ म्हणजे काय वय आहे काय? हा, अजून सोळा जायचं आहे.
बारामतीत शरद पवारांनी अजित पवारांविरोधात त्यांचेच पुतणे युगेंद्र पवारांना उमेदवारी दिली आहे. आंबेगावमध्ये दिलीप वळसे पाटलांविरोधात त्यांचेच माजी सहकारी देवदत्त निकमांना रिंगणात उतरवलंय. येवल्यात छगन भुजबळांविरोधात माणिकराव शिंदे तर परळीत धनंजय मुंडेंविरोधात राजेसाहेब देशमुखांना उमेदवारी देऊन जातीचं गणित साधलंय. पवारांनी या चारही नेत्यांना विधानसभेच्या निवडणुकीत अडचणीत आणण्याचा चंगच बांधलाय. यात पवार यशस्वी होणार की हे चार नेते पवारांचा चक्रव्यूह भेदणार हे पाहावं लागेल. Bureau report, N D T V Marathi.